ASHTI तालुक्यातील सावरगाव मायंबा येथील मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीला जलाभिषेक घालण्यासाठी राज्यभरातून हजारो कावडी दाखल होऊन मायंबा येथे समाधी सोहळा मोठ्या उत्साहात करण्यात आलाय. सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्ष प्रतिपदेच्या पूर्वसंध्येला अमावस्येनिमित्त ASHTI तालुक्यातील सावरगाव घाट मायंबा येथे याही वर्षी श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान या ठिकाणी चैतन्य मच्छिंद्रनाथ बडेबाबा यांच्या संजीवन समाधी महोत्सवास विविध धार्मिक कार्यक्रमांनी सुरुवात झाली असून या निमित्तानं चैतन्य मच्छिंद्रनाथांचे समाधीला सुगंधी द्रव्य मिश्रित उटणे लेप लावण्याचा विधी होत असतो. वर्षातून हा एकच दिवस हा विधी होत असल्यानं भाविक भक्तांसाठी हा अपूर्व योग असतो. याही वर्षी श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गड येथे या संजीवन समाधी सोहळ्यास प्रारंभ झाला असून आमदार सुरेश धस यांनी या गडाचा विकास मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे भाविक भक्तांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे भारतभरातून या ठिकाणी लाखो भाविक भक्तांनी आज उपस्थिती लावली असली तरी कोणत्याही प्रकारची अडचण नाही येऊ देता या सोहळ्यासाठी श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गड विश्वस्त मंडळानं अत्यंत परिश्रमपूर्वक बारीकसारीक बाबींची दक्षता घेऊन भाविकांच्या दर्शन रांगेसह अत्यंत चोखपणे व्यवस्था केली असल्यामुळे भारतभरातून आलेल्या लाखो भाविक भक्तांनी अत्यंत शांतपणाने दर्शन घेतलंय. या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त लाखो भाविक भक्त उपस्थित राहणार असल्यामुळे पोलीस बंदोबस्तासाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आधिपत्याखाली 40 पोलीस निरीक्षक, साहेब निरीक्षक आणि उपनिरीक्षक यांच्यासह 300 पोलीस कर्मचारी, 150 गृहरक्षक दलाचे जवान आणि 150 पोलीस मित्र असा तगडा बंदोबस्त तैनात केलेला असल्यामुळे अत्यंत शांतपणे भाविक भक्तांना दर्शन घेता आलं. या निमित्तानं विद्युत रोषणाई करण्यात आली. ही अत्यंत नेत्रदीपक झाली असल्यामुळे भाविक भक्तांनी अत्यंत आनंदानं नयनरम्य सोहळ्याचा आनंद लुटला. वर्षातून एकदाच फाल्गुन अमावस्येला शनिवार गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला मायंबा येथे चैतन्य मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीचा स्पर्श सोहळा पार पडला. श्री क्षेत्र पैठण येथील मच्छिंद्रनाथांची भव्य निशाण मिरवणूक संपल्यानंतर संध्याकाळी सर्व नाथभक्त पैठण येथून पायी मायंबाकडे प्रस्थान झाले. पैठण, शेवगाव, अमरापूर या मार्गी सुमारे 60 किलोमीटर पायपीट करत येतात. नाथभक्तांनी आणलेल्या कावडी वेगवेगळ्या प्रकारे सजवल्यानं भाविकांचं लक्ष वेधून घेतलंय. मच्छिंद्रनाथांच्या समाधीला रात्री 10च्या सुमारास सुगंधी उटणे मळी लावण्यास सुरुवात झाली. प्रत्येक भाविकाला समाधीवर जलाभिषेक करण्याची संधी मिळाली. स्नान करून ओल्या कपड्यानं भाविक दर्शनातून मंदिरात पोहोचून नाथांचा जय जयकार करत या उत्सवात सहभागी होत होता. भाविकांना मूळ दगडी शिळेचे दर्शन पहाटेपर्यंत घेता होते. दर्शन रांगेतील प्रत्येक भाविकाला स्वतःच्या हातानं समाधीस उटणं लावण्यात आलं. मायंबा देवस्थान समितीच्या वतीनं दर्शन रांगेतच आंघोळीची सुविधा करण्यात आली होती. यावेळी देवस्थानचे विश्वस्त माजी राज्यमंत्री आमदार सुरेश धस, अध्यक्ष दादासाहेब चितळे, सरपंच राजेंद्र म्हस्के, सचिव दादासाहेब म्हस्के, देवस्थानचे PRO Shaikh Javed यांच्यासह सर्व विश्वस्त, गावकरी आणि संयोजन समितीचे उत्कृष्ट नियोजन केलं होतं. Tejwarta news network, ASHTI, Beed.